आपल्या हिंदू धर्मात खूप साऱ्या रूढी परंपरा आहेत. त्यातीलच एक म्हणजे वासुदेव. वासुदेव हे गावोगावी फिरून लोकजागृती करण्याचे काम करतात. सकाळी सकाळी आपल्या दारात येऊन उत्तम असे गीत गातात आणि त्या गीतातूनच जनजागृती केली जाते. बदलत चाललेल्या या मॉडर्न जमान्यात आपण आपल्या रूढी परंपरा आवर्जून जपायला हव्यात. ग्रामीण कट्टा चॅनलचे मुख्य संपादक आणि सांगनोरे गावचे सामाजिक कार्यकर्ते भरतजी मोरे यांनी घेतलेली ही उत्तम मुलाखत आपण पाहूया.
आल जन्मी सांगता करा नित, ऑनले काय संगती संगती काय नेणार. हा मानव जन्म नाही पुन्हा पुन्हा याची ठेव जाण. अन आला वेकटा जासीन वेकटा संगती काय निसीन. अरे आला वेकटा जासीन वेकटा संगती काय निसीन. माय बापाची कर सेवा तुला देव भेटन. गुरु विनावा ज्ञान नाही वागू नको अज्ञान. ह्या जन्माच कर सोन नको घालू वेळ वाया. अरे आला वेकटन जासीन वेकटा संगती काय निसीन. अरे आला वेकटा जासीन वेकटा संगती काय निसीन. कर कर्म बा त्यावा चांगले गोड त्याचे फळ. अभिमान बा सोडून दे लटका याड्या या वार. ह्या जन्मात दान पुण्य वा कर संत संगत. अराला वेकटन जासीन वेकटा संगती काय निसीन. अरे आला वेकटा जासीन वेकटा संगती काय निसीन. म्हणून बोलतो तुका जीव बा भोळा देखविन डोळा येतो कळवळा. म्हणून घेतला जन्म सांगतो हित ऐक रे जरा. पंढरीचा पावळा नित्य पंढरीचा सावळा नित्य झाला विठ्ठल वासुदेव हरी. ज्ञान सांग त्या वया जगा. अरा आला वेकटन जासीन वेकटा संगती काय निसीन. हे आला वेकटा जासीन वेकटा संगती गायनी सीन हरी हा. हे वासुदेव आता माझं गाव जर म्हणलं श्रीगोंदा तालुका अहमदनगर जिल्हा.
कृष्णा शंकर यादव हे आमचं आडनाव. यादव कुळातले आम्ही पहिले वासुदेव मंडळी. पण हा तर हा चालू कलियुग आहे. या कलियुगामध्ये व गावगाव जाऊन घरोघर ज्ञानप्राप्ती म्हणजे वा गाण्यातून दोन शब्दाची देऊन लोकांचं मन जागं करून धर्म काय आहे, धर्म कशासाठी करावं हे प्रत्येकाच्या दारात जाऊन त्यांना जागं करून सांगायचं काम हे वासुदेवाचं आहे. वासुदेव म्हणजे देखील पोटासाठी फिरणारा नाही, पण तो लोकाला ज्ञान देणारा असतो व त्याच्या वाणीमधून काही लोकांच्या बुद्धीवरचा पडदा हटून त्यांना हे प्रत्येकाने थोडं मनात घेऊन याचा काहीतरी चार लोकांमध्ये प्रचार करावं आणि बुद्धीला मात्र चांगल्यापैकी आपल्या बुद्धीमध्ये वाईट विचार कधी आणू नये, आईवडिलांचा सांभाळ करावे, त्यांना कधी दुखवू नये, हे वासुदेवाचं सांगणं आहे. एवढं जरी केलं तरी तुम्हाला परमेश्वर भेटल्याशिवाय राहणार नाही. हे सत्कर्म आहे, एवढं करा बस.
आपली पि महाराज, आपली पिढी किती आहे ही?
आता तसं म्हणते पाचवी पिढी महाराज आमची.
पाचवी पिढी आहे.
पहिले अमृता बाबा, नंतर रखमाजी बाबा, नंतर सुंदर बाबा, त्याच्यानंतर बाबूजी बाबा आणि नंतर मी म्हणजे कृष्णा. आता हे पाचवी पिढीच म्हणायचं थोडक्यात चालू. चार पिढ्या गेल्या आमच्या ह्याच्यामध्ये.
अच्छा, रामकृष्ण हरी.